नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हासे स्वागत करतो आपलं मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्या डॉक्टर हासे हॉस्पिटल अँड मॅटर्निटी होममध्ये डॉक्टर गौतम शाह आपल्याबरोबर आहेत. हे नामांकित ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि यांचं विशेषतः म्हणजे प्रामुख्याने हे ओझोन थेरपी आणि रिजनरेटिव्ह मेडिसिनचा वापर त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये करतात. विशेषतः सर एक सर्जन असून सुद्धा त्यांचा नॉन सर्जिकल अप्रोचमध्ये जास्त बिलीव आणि विश्वास आहे. त्यांनी असे हजारो रुग्णांना आपल्या ह्या थेरपीना बरं केले आहे, regenerative medicine, P R P, ozone therapy. Sir, as regenerative medicine specialist आणि ओझोन थेरपी स्पेशलिस्ट तुम्ही याच्यामध्ये काय कॉम्बिनेशन वापरतात सा साधारणपणे ज्यांनी याचे लॉंग टर्म रिझल्ट येतात?
रिजनरेटिव्ह मेडिसिनमध्ये सांगितलं तर प्लेटलेट रिच प्लाझ्मा आहे, ग्रोथ फॅक्टर्स आहे, नंतर स्टेम सेल थेरपी आहे, जेणेकरून आम्ही मिझनकायमल स्टेम सेल्स जे आहेत ते बोन मॅरोमधनं काढून नंतर त्याचा उपयोग केला जातो. कॉम्बिनेशन थेरपीज आजकाल आम्ही जास्त यूज करतो, कारण त्याने रिझल्ट्स पण चांगला मिळतो. रिजनरेटिव्ह मेडिसिनच्या सोबत ओझोन थेरपी, नंतर काही आणखीन जे इंजेक्शन्स असतात ज्याला आम्ही प्रोलोझोन थेरपी असंही म्हणतो, ज्याच्यामध्ये सांध्या न्यूट्रिशनल बेस्ड मेडिसिन्स पण आम्ही पेशंटला देतो आणि जेणेकरून रुग्णांना, पेशंटला याचा खूप जास्त फायदा होतो.
न्यूट्रिशन बेस.